विद्यार्थी मित्रांनो, आता आपण फांदी जोड कलमाच्या इतर पद्धतीमधील पुढची कलम पाहणार आहोत. कलम बांधण्याची पद्धत पाहणार आहोत. अर्थातच पद्धतीचं नाव आहे व्हिनियर कलम. तर व्हिनियर कलम हे आधी बघितलेल्या बगल कलमाप्रमाणेच आहे, म्हणजे साईड ग्राफ्टिंग प्रमाणेच आहे. फरक एवढाच आहे की हे व्हिनियर कलम अधिक वयाच्या खुंटरोपावरती केलं जातं. त्याचबरोबर कलमकाडी ही खुंटखोडाच्या बगलेत न बसवता खुंटाच्या बुंध्याजवळ बसवतात. या पद्धतीनं कलम केल्यानंतर खुंटाचा विस्तार जर भरपूर असेल आणि वय अधिक असेल तर हे कलम एकजीव होण्यास अधिक कालावधी लागतो हे आपणास माहिती असावं. त्यानंतर आकृती दाखवल्याप्रमाणे हे बाजूला बसवण्यात आलेली कलम काडी किंवा कलम फांदी यशस्वी होऊन त्याची वाढ व्यवस्थित सुरू झाल्यावर खुंटाचा विस्तार हळूहळू कमी करायचा आहे. अर्थात ती पण आकृती दाखवल्याप्रमाणे विस्तार कमी करण्याची प्रक्रिया आहे आणि ही पद्धत आंबा फळझाडामध्ये वापरली जाते. आकृतीनुसार बघूया. आता पहिलं आहे ते अ कलम काडीची निवड, ब आणि क तिरकस दिलेला तळाशी काप, ड खुंटावर घेतलेला काप, ई आणि फ बसवलेली कलम फांदी, कलम काडी आणि बांधलेलं कलम, आणि शेवटचं कलम यशस्वी झाल्यानंतर खुंटाचा ज्या ठिकाणी बाजू कलम केलेला आहे, व्हिनीर कलम केलेला वरचा भाग कापलेल्या अवस्थेत दिसणारं कलम म्हणजे यशस्वी कलम, अशी ही पद्धत आहे. त्यानंतर आता पुढची पद्धत आपण बघणार आहोत, अर्थात crownकलम. तर या पद्धतीमध्ये काय करतात, ही सुद्धा पद्धत जुन्या रायवळ झाडाचं चांगल्या झाडात रूपांतरण करण्यासाठी वापरतात. त्यासाठी जमिनीपासून चाळीस सेंटीमीटरवरती खोड कापून घ्यायचं आहे. खोडाच्या सालीमध्ये बाजूने दोन उभ्या चिरा द्यायच्या आहेत. ती थोडीशी साल ओढून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये कलम काडी तिरकस पात्रीसारखा टोकाचा भाग तयार करून ती ह्या सालीमध्ये बसवून साल पूर्ववत ओढून सुतळीने कलम बांधायचा. कलम काडी ही जातीवंत झाडापासून तयार केलेली असावी. ही कलम करण्याची प्रक्रिया ऑगस्ट ते सप्टेंबर या कालखंडामध्ये केली जाते, कारण त्याच्यामध्ये झाडाची वाढ चांगली होत असते. हवेत आर्द्रता भरपूर असल्यामुळे कलम काडी सुकत नाही. कलम काडी खुंटाच्या सालीच्या आतील भागाला इजा न होता बसवल्यामुळं ते एकजीव होतं. नंतर इजा झालेल्या भागावरती मेण आणि राळ यांचं मिश्रण करून ते भरून घ्यायचं आहे. आकृती दाखवल्याप्रमाणे कलम बांधून घेऊन कलम जेव्हा यशस्वीपणे वाढतं तेव्हा त्यापासून तयार झालेली नवीन वनस्पती आपल्याला आकृती दाखवल्याप्रमाणे दिसेल. आता आकृतीमध्ये एक आणि दोन जे दाखवले तर कापलेल्या खुंट झाडाचा छेद घेतला सालीचा भाग, त्यानंतर घेतलेल्या साली छेदामध्ये बसवलेलं कलम फांदीचं पाचर, बांधलेलं कलम आणि शेषवी कलम असं हे दाखवलंय. आणि शेवटचा प्रकार जो आहे पाचवा, तर तो शेंडे कलम आहे. हे पुढं आहे. तर बघितलं चौथा आपण हे crownकलम आहे आणि शेंडे कलम हे पुढं आहे. शेंडे कलमामध्ये जुनं झाड जे रायवळ पद्धतीचं आहे त्याच्या मुख्य फांद्या ठेवून इतर सर्व फांद्या कापून टाकायच्या.
फांद्या कापल्यानंतर ते डोळे फुटून त्यावरती रोपासारखी वाढ होते आणि त्याच्यामध्ये कोय कलमाप्रमाणे पासर कलम पद्धतीनं कलम फांदी बसवायची. असं हे शेंडे कलम जुन्या झाडाचं, रायवळ झाडाचं, गावठी झाडाचं चांगल्या झाडामध्ये रूपांतर करण्याची पद्धत आहे. किंवा जी झाडं जुनी आहेत, चाळीस पन्नास वर्षे वाढलेली आहेत, चांगल्या दर्जाची आहेत, मात्र ती थकलेली आहेत, अशा झाडांच्या मोठ्या मोठ्या फांद्या मुख्य खोडापासून एक फूट दोन फूट सोडून कापायच्या. त्यावर नवीन जे फुटवे येतात, तांबूस पाणी असताना त्यावरती कोय कलम कसं करतात त्या पद्धतीनं कलम बांधून ही कलमं यशस्वी करून घेऊन जुन्या झाडाचं, गावठी झाडाचं किंवा थकलेल्या झाडाचं आपण अशा पद्धतीनं रूपांतरण करू शकतो. आता याच्यामध्ये ते crownकलम आहे, शेंडे कलम, तर एकाच खुंटावरती तुम्हाला तीन चार प्रकारच्या जातींची उत्पादनं घेता येतात. तर असे हे एकूण पाच कलमाचे, म्हणजे इतर मुख्य कलमापेक्षा इतर कलमाचे प्रकार जे प्रामुख्यानं जुनी मूळ संस्था तयार असणारी झाडं आहेत, तर त्या झाडांचं रूपांतरण करण्यासाठी, सुधारणा करण्यासाठी, त्याच्यामध्ये अपग्रेडेशन करण्यासाठी वापरण्यात येणारी पद्धत आहे. बाकीच्या पद्धती आपण ओघामध्ये बघू, तोपर्यंत विश्रांती. धन्यवाद.